Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
शाळांमध्ये सुरू झाला किलबिलाट, मान्यवरांनी केले विद्यार्थ्यांचे स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उन्हाळ्याची सुट्टी मस्त एन्जॉय करून धमाल मस्ती करणाऱ्या मुलांच्या शाळा आजपासून सुरू झाल्या. यामुळे सर्व शाळांमध्ये आजपासून किलबिलाट सुरू झाला. कुठे रांगोळ्या काढून तर कुठे फुले देऊन सोलापूरसह जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे वेगवेगळ्या पद्धतीने आनंदी वातावरणात स्वागत करण्यात आले. Solapur झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्यासह त्रेचाळीस अधिकारी खाते प्रमुख यांनी शंभरहून अधिक शाळांमध्ये उपस्थित राहून मुलांचे स्वागत केले. अनेक शाळांमध्ये पहिल्याच दिवशी मुलांना पुस्तके देण्यात आली. शाळेमध्ये रंगीबेरंगी रांगोळ्या काढून ढोल ताशाच्या गजरात फुले उधळत अनेक शाळांनी स्वागत केले. एकूणच आज शहर आणि जिल्ह्यामध्ये शाळेचा पहिला दिवस मोठ्या उत्साही वातावरणात मुलांच्या स्वागतासाठी दंग होता हे दिसून आले. Solapur झेडपीमध्ये बदलीसाठी सादर केलेल्या मेडिकल सर्टिफिकेटची तपासणी करण्याबाबत सिव्हिलचे डीन संजीव ठाकूर यांनी जे जे रुग्णालयाकडून तपासणी करून घेण्याबाबत झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांना पाठवले पत्र. Solapur शहरातील पस्तीस थकबाकीदार असलेल्या प्लॉटधारकांच्या प्लॉटवर Solapur महापालिका चढवणार बोजा. बोजा चढवण्याबाबत महापालिकेने नगर भूमापन कार्यालयाला पाठवले पत्र. सोलापुरातील अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये लागलेल्या आगीच्या पार्श्वभूमीवर उद्या महापालिका, अग्निशमन दल आणि महावितरण यांची होणार संयुक्त बैठक. कारखाना सुरक्षा कृती आराखडा तयार केला जाणार. राष्ट्रवादीच्या आनंद चंदनशिवे यांनी इशारा देताच Solapur महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी त्या अकरा कामगारांना बडतर्फ करण्याचा निर्णय घेतला मागे. एवढे दिवस राष्ट्रवादीच्या शरद पवारांसमवेत असलेल्या बळीराम काका साठे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याचे केले भाष्य.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
पुण्यातील गुंडाचा मोहोळमधील लांबोटीमध्ये केला एन्काउंटर. पोलिसांना धक्काबुक्की करणाऱ्या मयत गुंड शाहरुख शेख याची पत्नी नफिसा विरुद्ध गुन्हा दाखल. Solapur ते गोवा या फ्लाय नाईन्टी वनने सुरू केलेल्या विमानसेवेला मिळतोय चांगला प्रतिसाद. आज गोव्याहून अठ्ठावन्न प्रवाशांचे आगमन तर सोलापुरातून चौतीस प्रवाशांचे निर्गमन. पुणे विद्यापीठातील सेट परीक्षेसाठी रविवारी सोलापुरातील चौदा केंद्रांवरून पाच हजार विद्यार्थ्यांनी दिली सेटची परीक्षा. केंद्रीय नागरी हवाई वाहतूक महासंचालनालयाकडून मान्यता मिळताच फ्लाय नाईन्टी वन ही कंपनी तिरुपतीसाठी विमानसेवा सुरू करणार. कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली कांदा धोरण समिती. समितीमध्ये Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांची सदस्य म्हणून निवड. पंढरीत आता विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी सुरू झाली टोकन दर्शन प्रणाली. सांगोला तालुक्यातील हातीद येथील शेतकरी अल्ताफ मुल्ला यांच्या शेतातून तीन टन डाळिंबाची चोरट्याने केली चोरी. सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उजनी धरणात झाला एकूण एकोणनव्वद टीएमसी इतका पाणीसाठा. पुण्यातील दौंडमधून येणारा पाण्याचा फ्लो आहे अकरा हजार क्युसेक. आज सकाळी सहाच्या आकडेवारीनुसार धरण सत्तेचाळीस टक्के भरले. एस टीकडून विद्यार्थ्यांना शालेय पाससाठी मिळते सहासष्ट टक्के एवढी सवलत. एस टी महामंडळातर्फे एस टी पास ही विशेष मोहीम शाळेत राबवली जाणार.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
इंद्रायणी नदीतील कुंडमळा लोखंडी पूल कोसळल्यानंतर राज्यभरातील जुन्या पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आदेश.
अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र आणि कृषी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या एम एच सीईटीचा निकाल जाहीर. सामायिक प्रवेश प्रक्रियेत अर्थात कॅपच्या प्रवेश प्रक्रियेच्या तीन ऐवजी चार फेऱ्या होणार. दत्तामामा भरणे, गुलाबराव पाटील, शंभूराजे देसाई, उदय सामंत, छगन भुजबळ, गणेश नाईक आणि संजय राठोड या मंत्र्यांनी नेमलेल्या खासगी सचिवांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला खो. नाशिकमधून श्री त्र्यंबकेश्वराची पालखी निघाली पंढरीकडे. दातली या ठिकाणी पालखी सोहळ्यातील पहिले गोल रिंगण पार पडले. हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव येथून संत नामदेव महाराजांच्या पालखीचे आज पंढरीकडे होणार प्रस्थान.
Kia, movement that inspires.
राज्यभरात मे महिन्यात झालेल्या अवकाळी आणि जून महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे एक लाख हेक्टरवरील पिकांची हानी, नुकसान भरपाई किती द्यावी याबाबत शासन पातळीवर संभ्रम. शिक्षक भरतीसोबतच आता खासगी शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती देखील पवित्र पोर्टलमधूनच होणार, शासनाने घेतला निर्णय. मुंबईतील वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये आजपासून आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा रंगणार. सतरा देशातील चारशेहून अधिक खेळाडूंचा सहभाग, चाळीस लाख रुपयांचे बक्षीस. अहमदाबाद विमान दुर्घटनेत ठार झालेले गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा डीएनए चार दिवसानंतर जुळला. आज केले जाणार अंत्यसंस्कार. भारतात सन दोन हजार चोवीस मध्ये आले तब्बल शहाण्णव लाख सत्तावन्न हजार परदेशी प्रवासी. पर्यटन व्यवसाय चांगलाच वाढतोय. वर्षाकाठी पावणे तीन लाख कोटी रुपये परकीय चलनातून भारताला मिळत आहेत.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.